एस पी साहेबाची आपली भेट झाली होती.
सगळ्यांची चर्चा झाली.
एस पी साहेबांनी एल सी बीला गुन्हा देखील वर्ग केला होता आणि त्यांनी पथक तयार करून तात्काळ बाहेरगावी पाठवणार देखील होते आज संध्याकाळपर्यंत आरोपींना आणण्यासाठी. कोण आरोपी ते नाव नाही सांगितले, मग ते पथक जाणार होतं त्यांचं, त्यांच्यावर ज्या ज्यांच्यावर त्यांना डाऊट आहे त्यांना त्यांनी आपण सांगितलं त्यांना मीना साहेबाची बदली झाली, तर ते म्हणले एल सी बीला गुन्हा वर्ग करू, एल सी बीला गुन्हा वर्ग करू म्हणलं आमचं जरा हे झालं होतं, बोलणं झालं होतं सगळं. बोलणं झाल्याच्यानंतर ते बाहेर आणून तुम्हाला बाईट दिल्याच्या नंतर नंतर मी ते पी आय कुलकर्णी साहेब आहेत म्हणून त्यांनी बोलवलं म्हणून भेटायला गेलो, तोवर ते इकडे त्यांनी वीस पार्जन केलं. ते तोवर इथं दवाखान्यात घेऊन आले, दवाखान्यात घेऊन आले, आता ॲडमिट केलं आहे, आता ते आय सी यूमध्ये नेणार आहेत. ते जे पेलेलं असतं ते बाहेर काढायचे असते ते सगळे शरीरामधून, ते बाहेर काढून कळण आपल्याला काय झालं ते.
मात्र अठरा महिन्यापासून वारंवार पोलिसांनी तुम्हाला आश्वासनं दिले,
अधीक्षक साहेब नवीन आलेत नाही, एक दोन किती दोन चार महिने झाले यांना येऊन. हे I P S आहेत, पहिले जे होते ते ट्याम्याच होते, दोन्ही बी नोकरच होते.
पण यांनी पण अनेक वेळा आश्वासन दिले, पण आरोपी निष्पन्न झाले.
नाही, ह्याने आश्वासन दिलं मग ह्यांनी फाईलपर्यंत पोहोचलेत ना, लाचच्या ज्या टायमाला आपल्याला जे गरज आहे तिथपर्यंत हे पोहोचलेत. आज उद्या ह्या दोन दिवसात आरोपी आणतो म्हणले होते.
मग विश्वास असताना देखील असं टोकाचं पाऊल का उचललं? नेमकं न्याय मिळत नाही म्हणून त्यांनी हे झालं.
आता लेडीज न्याय मिळत नाही, तिची तिची कंडिशन आता सगळ्या महाराष्ट्रानं बघितलेली. ते डेली मीडिया ट्रायल, पुन्हा तिला ते लेकराचे शिकवण करीन का प-, पोलीस स्टेशनला चक्र आणीन. आता पोलीस स्टेशनला चक्र आणणं बी सोपं नाही. आमचं का परळी आणि केज पासष्ट किलोमीटर अंतर आहे, लेडीजना कुठवर जाणार एकटी, आम्ही कामात असल्यावर तिला जाता येणार कुठं. आता माझं एवढंच म्हणणं आहे की अधिवेशनात मुद्दा मांडून तात्काळ S I T C I D ह्याच्यात लावून द्यावं.
सगळ्या गोष्टी सकारात्मक झाल्या तरी देखील मग ही वेळ.
सकारात्मक तर झालेत, मग आता लेडीजचं समाज तिचा लेडीजचं तुम्हाला तर माहिती, लेडीजचं समाधान झालं नाही. आता ती स्वतः खेटती इथपर्यंत. आता एस पी ऑफिसला नाही ना म्हणजे I P साहेबाकडे बी दोनदा तीनदा आली, नंतर संयम तिचा तुटला आहे.
कुठेतरी आता संयम तुटलाय असं वाटतंय का? कारण
तत्काळ निर्णय घेण्याची एस पी साहेबाला गरज आहे. पथक तयार करावं, काही बी करावं, तत्काळ त्यांना आरोपींना कोण आहेत ते अटक करावं.
आरोपी आरोप
सध्या अधिवेशन देखील सुरू आहे, अधिवेशन देखील सुरू आहे सध्या, त्याच्यामुळे.
अधिवेशनात कोणत्या तरी आमदारांना मुद्दा मांडायला पाहिजे, जे समोर आले त्यांना भेटायला, घरी भेटायला ते अगर ताई आहे सुप्रिया ताई, अगर पंकज ताई आहेत, धनुशेठ आहेत, ह्यांनी पा हे मु-, मुद्दा मांडावं.
या सर्व प्रकरणात पंकजाताईंना तुम्हाला काय विचारणा केली का?
आरोप आरोपी निष्पन्न झालेत का?
तुम्ही पंकजाताईचं नाव घेतलं म्हणून.
ताई ताईसाहेबांनी नाही, ताईसाहेबांना ताईसाहेबांना मी एकदा भेटलो होतो,
आरोपी निष्पन्न झालेत?
हां,
तर ताईसाहेब म्हणले की आपण एस पी साहेबाला बोलू. तेव्हा ते एस पी तुम्हाला माहिती आहे बारगळ साहेब कसले होते.
नाही नाही त्याच्यानंतर सात महिन्यात आत्ताच्या.
सात महिन्यात नाही ताईसाहेबाशी बोलणं झालं नाही.
आरोपी निष्पन्न झालेले आहेत का?
आरोपी निष्पन्न नाही, फक्त ते आम्हाला डाऊट आहे त्याच्यावर जातो म्हणले आम्ही.
ठीक आहे, ओके.